कोंड कोंडुनी धरीण जीव देह भावे पूजीन, होईल येणे कडसाले स्थिरावले अंतरी. कोंड कोंडुनी धरीण जीव देह भावे पूजिन. तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या, कोंडुनी कोंडुनी धरीन जीव देह भावे पूजीन. समचरण सरोजं सांद्रनीलांबुदाभं जगननिहित पाणिमण्डनं मंडनानां तरुण तुलसीमाला कंधरं कंजनेत्रं सदय धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. राहो आता हेची ध्यान डोळा मन लंपट. pravachan 10-15 मिनिटं सांगितलं करावं, पण वाटचालीचं pravachan आहे आणि हा अभंग प्रवचनासाठी आपण घेतला. ओवी घेतली पाहिजे, परंतु ओवी घेण्यापेक्षा अनुषंगिक असं जर आपण बोललो, वारीचा काळ आहे, पायी चालतोय, आणि जेव्हा दिंडी आपला जो पालखी सोहळा निघाला की असा प्रघात आहे की हा अभंग म्हणायचा. निघाल्यानंतर मार्गाला लागलो आपण, असं काही काही ठिकाणी म्हणतात, मी पाहिलं. देवा, आता या अभंगावर बोलण्याच्या अगोदर थोडी प्रस्तावना करायची, नंतर आपण सेवेला आरंभ करणार. आज आपला हा सोहळा श्री क्षेत्र पात्रशंभ्याहून पंढरपुरापर्यंत चाललेला आहे. दिवस तिसरा आहे. सकाळची ही चहा असेल, नाश्ता असेल, ज्यांच्या वस्तीवर आपण थांबलो अशी हरिभक्त परायण विक्रम नाना वावधाने आणि शिवाजी का आणि भावांचं नाव हा शिवाजी वावधाने आणि त्यांच्या मातोश्री आहे. आणि हा सर्व वावधाने परिवार वस्ती असेल, त्यांना जे काही सहकार्य करणारे अजून असो, सर्व कुटुंबीय, या कुटुंबियांच्या वतीने आणि या दिंडीचा एक सन्मान यजमानपद त्यांच्याकडे आहे. सकाळी भूक लागते, चालण्यासाठी शक्ती लागते, म्हणून इंधन नाश्ता म्हणून आपण या ठिकाणी घेतो. अनेक वर्षापासून हा नियम आहे. आणि मग आता इथे त्यांचा आपण जो नाश्ता खाणार घेणार त्याच्या बदल्यात काय द्यायचं, तर हे आपण शब्दरूपी धन साधू संतांच्या शब्दांनी आणि उतराई होण्याचा प्रयत्न करतोय. अभंग जो घेतला आपण, राहो आता हेच ध्यान डोळा मन लंपट. पालखी सोहळा निघाला की मग देवा हे जे काही ध्यान चाललंय ना आमचं आता ते तसंच राहू दे. आता या अभंगाची भूमिका, जसं आपण तिथून निघालो, ठोंबरे बाबा होते, थोडं स्मरण झालं, परिते गावाचा विषय निघाला. मागच्या वर्षी पण मी जनरल काही सांगितलं नव्हतं, पण आता म्हटलं आहे संधी तर सांगून टाकू, पुन्हा मला आठवत नाही आठवत. अशा बऱ्याच शंका आहे परमार्थामध्ये. त्या शंकांचं निरसन वेळीच झालं पाहिजे, शंका निर्माण झाली पाहिजे, प्रश्न पडले पाहिजे. प्रपंचामध्ये सुद्धा प्रश्न पडतात आणि परमार्थामध्ये सुद्धा प्रश्न पडतात, पण त्या पारमार्थिक प्रश्नांचं उत्तर साधू संतांच्या द्वारा, विचारवंतांच्या द्वारा ते मिळत असतात. याचा अर्थ मी विचारवंत आहे असं नाही, पण थोडा मोठ्यांच्या मुखातून जे ऐकलं ते तुम्हाला, जे मला माहित आहे थोडं ते तुम्हाला बी सांगावं, तुम्हाला जे माहित आहे ते मी ऐकण्याचा प्रयत्न करतो. जे जे ठावे आपणासी इतरांना सांगावं. समर्थ म्हणतात की शहाणे करणे सोळावे सकळ जन. हा अभंग जो घेतला, या अभंगाची भूमिका काय, उपोद्घात ज्याला म्हणतो आपण, अभंगात प्रवेश करायचा असेल तर मग त्याची भूमिका काय, हा अभंग कोणत्या ठिकाणी आणि महाराजांच्या मुखातून बाहेर पडला याचा विचार करणं आवश्यक आहे. प्रत्येक अभंग हा असा ठरवून बाहेर पडलेला नाही बरं का, अभंगच येतो, अधांतरी आहे. अभंगाला पूर्वपीठिका नसते. कधी कधी ज्ञानेश्वरीवर बोलणं सोपं असेल कदाचित, श्लोक आहे त्याच्यावरती ओव्या आहे, त्याच्यावरती ज्ञानोबारायांचं विवरण आहे, सोपं आहे, पण ते सोपं नाही बरं का. पण कदाचित त्याची लिंक लागू शकते, संगती लागू शकते. पण अभंग सोडवत असताना किंवा अभंगावर काही चिंतन विचार करत असताना हा अभंग कोणत्या अवस्थेत महाराज होते, त्यांची त्यावेळीची मनोभूमिका काय होती, प्रसंग काय घडला होता, समोर कोण होतो, अभंगाची भाषा, त्याचे चरण, त्याचा एका चरणाशी संबंध कसा, याचा विचार जेव्हा आपण करतो तेव्हा त्या अभंगाचा बीजभाव विषय ठरत असतो. आमच्या खानदेशामध्ये गुरुवर्य परमेश्वर महाराज गोंडखेडकर फडकरी येते, मुद्रा लावतात, बाराबंदी असते. आमच्या खानदेशातील ज्येष्ठ कीर्तनकार, श्रेष्ठ कीर्तनकार आणि वयोवृद्ध ज्ञानवृद्ध असणारे, त्यांच्या मुखातून त्याची भूमिका त्यांनी सांगितली की हा अभंग कुठे निर्माण झाला. रोज आम्ही म्हणतो काकड्याचे पहिलेच मालिका, आता अनेक मालिका आहे, त्या प्रत्येक मालिकेमध्ये अभंगाचं जे अनुक्रमाणिक आहे, सुरुवातीला काय म्हणावं, नंतर काय, दुसरा अभंग कोणता, तिसरा कोणता, पण काही ठिकाणी रूप पाहता झालं की वचन ऐका कमळापती, कधी कधी त्याच्यानंतर राहू आता हेच, असो क्रमभेद असेल त्याच्या त्याच्या मालिकेनुसार, पण राहू आता हेची ध्यान रोज म्हणतो, पण कुठे याची निर्गम झाला, निर्मिती कुठे झाली याचा विचार एक 10-5 मिनिटात सांगायचा आहे. सर्व varkari चालले आपण पंढरपूरला. पंढरपुरात गेलो, एकादशी झाली, द्वादशी झाली, काला झाला आणि चला आता घरी. सर्व ज्ञानोबा तुकोबा ही सगळी मंडळी आली आणि आता जाण्याची तयारी करते. देवाला असं हुरहुर वाटलं, तुम्ही आले किती छान वाटलं. प्रत्येक वस्तीवर आम्ही जातो, आनंद वाटतो, रांगोळ्या आहे, सगळं काही आहे. पण जेव्हा हे जातात ना, कुठेतरी मनामध्ये असं वाटतं चालले बरं का आता. आम्हालाही वाटतं की त्यांच्यासोबत चालावं, पण चालू शकत नाही अन्य काही कारणामुळे. तसं देवाला हुरहुर वाटलं. देवाचा चेहरा आहे ना आता असा प्रफुल्लित आहे. दशमीला जेव्हा माऊली येतील, या सर्व दिंड्या येतील विभागातून, आनंद आहे. 4-5 दिवस काय स्वर आहे. तर आणि जाण्याचा प्रसंग आला, होकारा देताय मला. सासरी जाणारी लेक आहे ती माहेरी आली राहिली, पण जाताना पूर्वीच्या लेकी रडत होत्या, आया पण रडत होत्या बरं का, पण आता मुली रडत नाही का? आनंद आहे, तिकडे पण आनंद आहे, इकडे पण आनंद आहे. खाण्याची आबाड तिथे पण नाहीये आणि इथे पण नाहीये, आनंद आहे, चांगली गोष्ट आहे. पण कुठेतरी आईला वाटतं, कुठेतरी मुलीला वाटतं, तसं भगवंताला वाटलं, म्हणजे चला आता तुम्हाला मी दोन पावलं सोडतो. आता जे यजमान होते लोकमान्यांचे पाहुणे, त्यांना म्हटलं 5 पावलं चला बरं का आमच्यासोबत. प्रत्येक दिंडीच्या मागे चालायचं असतं. जे जे यजमान आहे ना तुम्ही पण अण्णा बरं का, जेव्हा दिंडी जाते ना आपण वाटी लावायला जातो, तसं भगवान म्हटले चला तुमच्यासोबत. आणि ते भगवान निघाले पंढरपुरामधून, सर्व संत निघाले आणि ते आले आले चालले चालले, कुठे चालले, कुठपर्यंत आले? आपल्या दिंडीचा मुक्काम आहे परित्याला, परित नावाचं गाव आहे बघा, तुम्हाला माहित आहे की नाही मला माहित नाही, पण त्या गावाला परित का म्हणतात? मागच्या वर्षी पण विषय झाला होता, पण मला ती संधी मिळाली नव्हती. भगवान पंढरपुरातून आले, 30 ते 35 किलोमीटर परित्या गावापर्यंत आले आणि मग तिथून भगवान परत फिरले, म्हणून त्या गावाचं नाव परित. अभंग कसा निर्माण झाला ते सांगा, जास्त वेळ करू नका असं तुम्ही मला म्हणा. आणि मग भगवान आले उभे राहिले. तुकोबाराय म्हणतात थांबा थांबा देवा. जेव्हा भगवान परत फिरले, अभंगाची भूमिका बरोबर का, असं तोंड कसं फोडलंय बघा. भगवान म्हणे आता या माता. परत फिरले आणि तेव्हा तुकोबाराय म्हणतात थांबा देवा, फिरू नका, राहो आता हेची ध्यान. अभंगाचं पहिलं चरण असं निर्माण झालं. जसे तुम्ही आहे ना तसेच उभे राहा, तिथे उभे आहे ना तसेच उभे राहा, राहो आता हेची ध्यान. हेच ध्यान आता आम्ही चाललोय आमच्या प्रपंचाकडे, आता आम्ही चाललो आमच्या संसाराकडे, आम्ही चाललो आमच्या घरी चाललो, वस्तीवर चाललो, मुलाबाळांमध्ये चाललो, पण आता आम्हाला त्याचा विसर पडू शकतो बरं का. हे ध्यान इथे पाहिलं मंदिरामध्ये, तेच ध्यान आता घरी आलं पाहिजे. कसं ध्यान आहे? सुंदर ते ध्यान. पण हे ध्यान कसं आहे? हे जे ध्यान सुंदर आहे ते ध्यान आम्हाला घरी त्याचं ध्यान आलं पाहिजे. आणि जर आम्ही डोळे लावायचे बरं का, घरी गेल्यानंतर 2-5 मिनिटं ध्यान करायचं. देवपूजा झाली की नाही, देवपूजा झाली, जे काय असेल ते आपलं मग ध्यान करा. मनोमय पूजा हेची पडी केशी राजा. देवाला मानस पूजा मोठी आवडते. मग आपण काय करायचं? ध्यानामध्ये एकदम जायचं, मंदिरामध्ये 16 खांबेमध्ये प्रवेश करायचा. कोणी तुम्हाला बोलणार नाही, कोणी जर बोललं मला सांगा, दरवाजा उघडायचा आपणच.
काकडा, मग देवाला उठवायचं. काकडा तुम्हीच तिथेच करायचा, 16 खांबीमध्ये, घरी करायचा नाही. करायचा घरी पण मंदिरात राहायचं. <laughs> त्याला प्रतीक ध्यान असं म्हणतात. आणि मग देवाला उठा, उठा पांडुरंगा, हो उठलो रे बाबा, नाना उठलो, हो तुम्ही काही झोपता नाही बाबा, बरं बरं ठीक आहे. आणि मग देवाला काकडा झाला की मग आंघोळ आपणच करायची, कपडे काढा, गरम पाणी, थंड पाणी, दधी स्नान, मधु स्नान, शर्करा स्नान, अभ्यंग स्नान करा, चोळून चोळून देवाला धुवा. तुम्हाला काय कपडे घालायचे घाला. आता कालच्या दिवशी एका उद्योजकाने 1 किलोचा सोन्याचा मुकुट दिला ज्ञानोबारायांना, बरं का, 1 किलो सोन्याचा, शुद्ध सोन्याचा दिला. उद्योजक आहे ते. तसं आपण मग देवाला भारी भारी अलंकार घाला, काय तुम्हाला सगळे कपडे घाला, पुष्पांचा हार, तुळशीचा हार घाला आणि मग राहो आता हेची ध्यान, आणि ते ध्यानाचा विचार करा. महाराज म्हणतात की राहो आता, आता जशी तुम्ही देवा तसं राहो आता हेची ध्यान. कसं राहायचं? डोळा मन लंपट. माझ्या डोळ्यात पण तुम्ही जायचं नाही, माझ्या डोळ्यामधून, माझ्या मनातून जायचं नाही. मी जेव्हा डोळे बंद करेल ना, लगेच तुम्ही माझ्या डोळ्यामध्ये प्रकट व्हा. माझ्या ध्यानात, माझ्या मनात तुम्ही प्रगट झाले पाहिजे. डोळा मन लंपट. लंपट शब्दाचा अर्थ काय? लंपट म्हणजे लाचावलेला, लंपट म्हणजे सोकावलेला, लंपट म्हणजे आपण म्हणतो काय लंपट माणूस आहे. जावाई लंपट असतो बरं का, आपल्याकडचा नाही. तसे तर सगळेच जावाई आहे, पण काही लंपट आता ते जावाकडे लावायचे. काही माणसं स्त्री लंपट आहे, काही धन लंपट आहे, काही सत्तेचे लंपट आहे. लंपट म्हणजे एक आवड ज्याला म्हणू. माझ्या डोळ्यामध्ये तुमचं रूपाचा लंपट, मी सोकावला ते रूपाशिवाय मला काही दिसू नये. माझ्या डोळ्यांनी तुमचंच रूप पाहावं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख. एक एक इंद्रियाला तुकोबाराय विनंती करतात, घेई घेई माझे वाचे, घेई घेई गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे, डोळे तुम्ही घ्या रे सुख. तुम्ही डोळ्यांना सांगतात की तुम्ही सुख घ्या. पहा विठोबाचे मुख. डोळ्यांना विनंती केली. महाराजांची इंद्रिय एवढी तयार होती, एकदा सांगितलं तर त्या इंद्रियांनी नंतर आयुष्यभर त्यांच्या इंद्रियांनी काहीच केलं नाही दुसरं. डोळ्याला वाटलं काही पाहावं तर डोळा म्हणतो मी आता विठ्ठलच पाहणार. कानांना वाटलं तर कानांनी विठ्ठलाची कीर्तीच ऐकली. पायांना, हातांना महाराज म्हणतात मला जर आता बोलावं वाटलं तर मी विठ्ठलाशिवाय काहीच बोलत नाही.
बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवे भावे जीवे भावे जीवे भावे, येणे सोसे मन झाले हव भरी. बोलायचं असेल तर विठ्ठल. राहो डोळा मन लंपट. आणि जर का माझ्या डोळ्यामध्ये मनामध्ये लंपटपणा असला तर मग मी काय करेल? कोंड कोंडून धरीन जीव. आता कोंडून कोंडून असा पाठ आहे, कोंड कोंडून धरीन जीव. मी माझा जीव मुठीत घेऊन देवा तुझ्याकडे आलो. माझ्या जीवाला आता कशाची आवड नाही. माऊली म्हणतात माझे जीवीची आवडी पंढरपुराने कोंड कोंडून धरीन जीव. आणि काय करेल मी? देहभावे पूजिन. देहाचा भाव आहे त्या भावाने पूजन. आता देहभाव पूजन म्हणजे काय? पूजा करताना रोज तुम्ही घरी उन्हाळा असेल तर देवाला थंडगार पाण्याने स्नान घालायचं बरं का. घरी पितळाच्या मूर्त्या असतात, कारण देवाला पंढरपुरामध्ये थंड उपचार केले जातात. चंदनाची उटी सर्वांगाला लावली, त्याला उटी पूजा म्हणतात. त्याला 35,000 रुपये खर्च आहे उटी पूजेला. अशा काही पूजा आहे. देवाला थंडगार पाणी स्नान घालायचं. आणि हिवाळा आला तर तुम्ही घेता का? घेता ना? कधी कधी नाही, जनरल बोलतोय. हिवाळ्यामध्ये जर आम्ही थंड गरम पाणी आंघोळ करतो तर मग आपल्या घरात देवांना कोणतं पाणी पाहिजे? माठातलं, रांजणातलं नाही चालत. यथा देहे तथा देवे. तुम्हाला जे आवडतं तेच देवाला आवडतं. तुम्हाला गरम पाणी आवडतं ना, मग देवाला पण गरम. तुम्हाला थंडगार पंखा एसी पाहिजे ना, देवाला पण एसी तिथे लावलेला. चंदनाची उटी आहे. देहभावे पूजन, देहाच्या भावानं पूजन. एक अर्थ सांगितला. दुसरा अर्थ असा आहे, देहभावे पूजन. तुम्ही देवाची पूजा करताना आपण एवढं पाहिलं नाही, पण युट्यूबला सर्च करा तुम्ही देवाचे नित्य उपचार असं तुम्ही युट्यूबला टाकलं तर देवाची पूजा कशी करतात. देवाच्या अंगावर पाणी टाकताना तो पुजारी बघा कुठे हात लावतो, डावा हात कुठे लावतो आणि उजवा हात कुठे लावतो. डावा हात असा लावतो इथे डोळ्याच्या जवळ, आणि वरतून पाण्याचा तांब्या, दुधाचा तांब्या, दह्याचा तांब्या. का बरं? देवाच्या डोळ्यात भरकन पाणी जाऊ नये. आई आई एकच महिन्याचं बाळ आहे, त्याला आंघोळ घालताना बघा तुम्ही, बस तीच अवस्था आहे. पायावर घेते आणि पाणी टाकते, पण कपाळाच्या तिकडे पाणी म्हणजे डोळ्यात पाणी येत नाही. जॉन्सनचा साबण राहू द्या का कोणते राहू द्या, आता ते आजीने कोणता साबण लावला होता अण्णा, पीठ, हरभऱ्याचं पीठ, चण्याचं पीठ लावलं होतं, चोडून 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 चोडून. पण आता जॉन्सनचा साबण असो, पीठ असो, साबण असो, पण डोळ्यात जाऊ नये ही खबरदारी आई घेते ना. तसं आजही पांडुरंगाच्या वरती जे पाणी टाकलं जातं त्याचा भाव असा आहे, हा देव दगडाचा नाही, हा घडवला नाही, हा मडवला नाही, नाही घडविला नाही बैसविला, स्वयंभू भगवान आहे. आणि भगवंत वालुकामय अशी ती मूर्ती कशी प्रगट झाली सांगेल एखाद्या वेळेस वेळ आला तर. रात्री जो अभंग घेतलाय आपण पंढरीशी रे तेव्हा सांगेल किंवा मग दुसऱ्या वेळेस सांगेल. मग तो भाव असा आहे की भगवंत, मग पुजारी असं का करतो, तर देह भगवंताचा जो देह आहे ना तो खरोखर आहे असा भाव, देह भावे पूजीन. तिसरं चरण असं आहे, होईल येणे कडसाले स्थिरावले अंतरी. जे ध्यान तुम्ही मला दाखवतात आहे ना, होईल येणे कडसाले म्हणजे काय? आपण म्हणजे कडस झाला बा या सगळ्या गोष्टीचा. आता आमच्या डोक्याच्या वरची गोष्ट झाली, या माणसाने कडस केला असं म्हणतो की नाही, बोलण्याचा कडस केला, वागण्याचा कडस केला. तसं हे जे ध्यान आम्ही पाहिलं तेव्हा याच्यापेक्षा दुसरं काही पाहायचं नाही. आता हे कडसाचं ध्यान आहे. कडसाचं म्हणजे कडसाचं नाही. आता आपलं दर्शन होईल की नाही मला माहित नाही. दशमीला आम्ही प्रवेश करतोय, दर्शन होत नाही, मग काय करायचं? एका मला वाटतं छोटे माऊलींनी सांगितलं, भगवान मंदिरात पण आहे, पण अशा भोळ्या वारकऱ्यांसाठी, चालणाऱ्या वारकऱ्यांसाठी ज्यांना मी दर्शन देऊ शकत नाही किंवा ते घेऊ शकत नाही, मग भगवान ध्वजेच्या ठिकाणी आणि कडसाच्या ठिकाणी विराजमान आहे. मग कडसाचं दर्शन झालं की देवाचंच झालं असा भाव तुकोबाराय आपल्याला सांगतात. काय प्रमाण आहे? तुका म्हणे मोक्ष देखील कडस, कळसाच्या ठिकाणी. म्हणजे आता हे जे ध्यान आहे हे याच्यापेक्षा दुसरं काही पाहायचं नाही. होईल येणे कडसा आले स्थिरावले अंतरी. जे ध्यान मी पाहिलं ते माझ्या अंतःकरणामध्ये स्थिरावलं, आता याच्यापेक्षा पाहायचं नाही. होईल येणे कडसा आले स्थिरावले अंतरी. आणि मग तुकोबाराय म्हणतो, देवा घाई करू नका बरं, आता परत फिरायची घाई करू नका, आता तसेच उभे राहा. कसा आहे तू? तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या, विठोबा पाया पडू द्या, कोंड कोंडुनी धरीन जीव. आता हे चरण का निघालं तुकोबाच्या मुखातून? तुका म्हणे गोजरिया. गोजरिया म्हणजे काय?
गोजरा, साजरा आणि गोजरा. साजरा म्हणजे सुंदर, गोजरा म्हणजे मोहक. असं रूप आहे म्हणे माझ्या लेकाचं, माझ्या बाळाचं. आई म्हणते की आई त्या बाळाला राजा म्हणते, माझा बबल्या आहे, माझा राजा आता उठला, चला आता भाऊला आपण आंघोळ घालू. आता भाऊ बोलतोय का, पण आई बाळाशी पण बोलते. तिला माहिती हा केव्हा उठला, केव्हा उठेल, केव्हा भूक लागेल, किती भूक, सगळं तिला माहिती. चला भाऊच्या आता आंघोळ घालू. किती प्रेम आहे, त्याच प्रेमाने देवाला आंघोळ घालायची. चला पांडुरंगा उठा पांडुरंगा, प्रभात समयोपातला, समयोपातला. किती भाव आहे, प्रेम आहे, करुणा आहे, जीवभाडा आहे. चला आमचा भाऊ उठला बरं, आता माझ्या दादाला मी आंघोळ घालेल. चला मग तीच कपडे काढते, तीच मग चला आता भाऊचे कपडे काढू, जबलं काढू, गरम पाणी, भाऊला साबण लावू. तिची तिची बोलते. तुम्ही कधी विचार केलाय का? जा आई आंघोळ घालत असेल तिच्याशी दुरून चोरून ऐका तुम्ही. तसं हे देवा तू माझा भाऊ इतका सुंदर आहे ना, गोरा गोरा पान, फुलासारखा छान, भावाचं नाक ताणते, तो नकटा राहायला नको, त्याचं नाक ताणून ताणून आजी म्हणते ताण त्याचं नाक अजून, ताणून ताणून नाक असं केलं तलवार सारखं. निंबू चिरून घ्या नाकावर, काय नाक आहे. आजीची कृपा, आईची कृपा आहे. आईला काय कळत होतं तेव्हा, पहिल्यांदा जेव्हा बाळ होतं ना, आई कळत नसते. मग आंघोळ कोण घालतं? एक तर सासूबाई घालते, आत्या घालते, ते कोणी असेल मोठं घरात घालते. माझ्या भावाचं नाक ताणून ताणून मोठं करायचं, पाय ताणते, व्यायाम करते, मोकळाच करते. तुका म्हणे गोजरिया, देवा तू मोठा गोजरा आहे, तू मोठा साजरा आहे, ओ तू काय एवढं वेळ लावलं? तुका म्हणे गोजरिया. आणि हे विठोबा उभे राहता, आम्हाला पाया पडू द्या. थांबा महाराज. मग देव का पळून चालले होते का? हो, देव चाललेच होते म्हणून थांबवलं. थांबा थांबा, आपलं थांबवतं की नाही? थांबा बाबा, अरे नका नाही नाही, थांबा थांबा. त्या फाट्यावर एक आजी म्हणे पडू द्या पाया. तुका म्हणे गोजरिया विठोबा पाया पडू द्या. आणि हे जे निघालं अभंग ते परिताला निघाले आणि तिथे या अभंगाला निर्मिती झाली. भगवान थांबतात, बरं बरं बरं. आणि आता यामा आता हो, आणि पाया पडले. भगवान तिथून परत गेले, आपण इकडे आले. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बसा.